अंजनगावला थरकाप येणारी घटना गेल्या 5 वर्षांआधी घडली होती. एकाच कुटुंबातील 5 व्यक्तींनी सामूहिक आत्महत्या केल्याने अंजनगाव परिसरात शोककळा पसरली होती, परंतु त्याचा उलगडा अजून सुद्धा झाला नाही. त्यानंतर Daryapur मलियेपुरा रविदास नगर येथील थोटे परिवार मुलाला नोकरी लागल्याने पुण्याला शिफ्ट झाले होते. त्या एकाच कुटुंबातील 4 लोकांनी सामूहिक आत्महत्या केल्याची वार्ता दर्यापुरात मिळताच एकच खळबळ उडाली आहे. काही महिन्यांपूर्वी थोटे परिवार आपल्या मुलासोबत पुण्याला शिफ्ट झाले. ऋषिकेश दीपक थोटे हा पुण्याला मेकॅनिकल इंजिनियर म्हणून कंपनीत काम करीत होता. त्याला शेअर मार्केटचे व्यसन लागल्याने काही दिवस शेअर मार्केटने ऋषिकेशला चांगल्या प्रकारे कमाई झाल्याने त्याने जास्तीत जास्त लक्ष शेअर मार्केटकडे दिले. त्याचे हे यश बघून त्याच्या मित्रांनी सुद्धा शेअर मार्केटवर पैसे लावण्यास ऋषिकेशला पैसे दिले. शेअर मार्केटमध्ये अचानक घसरण आल्याने ऋषिकेशला खूप मोठा घाटा झाल्याने त्याला लोकांचे पैसे कसे द्यावे या चिंतेमध्ये तो जगत होता. ऋषिकेशचे वडील दीपक थोटे वयवर्ष 59, आई इंदू थोटे वयवर्ष 45, ऋषिकेश थोटे वयवर्ष 24, बहीण समीक्षा थोटे या सर्वांनी विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना पुणा येथे घडली. पुण्यातील केशवनगर परिसरात राहत्या घरी चौघांचे मृतदेह प्राप्त झाले. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून ते पुढील तपास करीत आहेत. शेअर मार्केटच्या घाट्यामुळे हा पवित्रा घेतला असावा असे लोकांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे.
पहिले पुण्याला गेला, शिक्षण शिकला, त्याच्यानंतर त्याला तो व्यवसाय समजला, त्या व्यवसायात तो गुंतला आणि ते त्याच्यानंतर तो घरच्यांना पण इथून तिकडे घेऊन गेला. तिथं गेल्यानंतर त्याचं काय कमवायचं ते कमवत होता. स्टॉक मार्केटमध्ये काय इन्व्हेस्ट करायचं होतं, लोकांचे पैसे घेऊन वगैरे इन्व्हेस्ट करून लोकांना काहीतरी पर्सेंटेज देत होता, असं काहीतरी त्याचा व्यवहार होता. त्याच्यानंतर त्याचं काय झालं ते आम्हाला असं काल माहीत पडलं की बा चौघांनी आत्महत्या केली म्हणून बा, तर असा असा विषय झाला.
अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.